नमस्कार मी अश्विनी पुरी डीएस न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा आमच्या डीएस न्यूज ट्वेंटी फोर चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका राज्यामध्ये आता कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणारे पुढील काही दिवसामध्ये राज्य निवडणूक आयोगाकडून आचारसंहितेची देखील घोषणा होण्याची शक्यता आहे त्यामुळे आता इच्छुक उमेदवार देखील जोरदार धावपळ करताना दिसत आहेत मात्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घोषणा होण्यापूर्वी बसणार आहे याचं मुख्य कारण म्हणजे राज्य निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतलाय ज्याचा मोठा फटका इच्छुक उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे सध्या दोनपेक्षा जास्त आपत्ती असलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवता येत नाही असा कायदा करण्यात आलाय मात्र असं असून देखील अनेक उमेदवार दोनपेक्षा जास्त अपत्य लपवण्यासाठी अनेक प्रयत्न करताना दिसत आहे मात्र आता आयोगानं मोठा निर्णय घेतला आहे दोनपेक्षा जास्त अपत्य लपवण्याचा प्रकार थांबवण्यासाठी आणि यावर उचित उपाययोजना करण्यासाठी आता राज्याचे मुख्य मा माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला सूचना दिल्यात त्यांनी निवडणुकीमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी एसओ पी तयार करण्याचे आदेश दिले जर उमेदवारला दोन हजार एक नंतर दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर त्यांना निवडणूक लढवता येणार नाहीये असा कायदा करण्यात आलाय मात्र यानंतर देखील अनेक उमेदवार दोन पेक्षा जास्त अपत्य लपवण्याची शक्क लढवत असताना आता मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला सूचना देत निवडणुकीमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी एस ओ पी तयार करण्याचे आदेश दिले आहेत न्यूज अश्विनी पुरी मुंबई अशाच नवनवीन घटना घडामुळे पाहण्यासाठी तोपर्यंत मी अश्विनी आपली राज घेते नमस्कार